laxman hake यांच्या उपोषणाला पाठींबा देण्यासाठी हजार हजार रुपये देऊन लोकांना गोळा केलं. एक हजार रुपये घेतल्याची कबुली, सगळे पैसे देऊनच लोक आणल्याची सुद्धा कबुली.
आणि त्यांनी किती पैसे घेतले?
ते ते रेकॉर्ड करते त्यांनी काय ते हंडा हात पडायला आम्हाला हजार हजार घेतला.
तुम्हाला? फक्त हजार रुपये आले. काय माणसं
काय करतात आता? तिथं तर तिथं राईस खाल्लं ना आमच्या घरात कार्यक्रम बाबा जोरला मग पब्लिक लई होती हो.
मग सगळं इकतच आलेलेच आहे, खरं आहे का नाही?
हे करतो ते. कोणी काय असले हो का बिचाराला जरांगे पाटलावर पाय वाटले.
हा.
खरं सांगलं ना, तू गेला साखर होती बसला जाऊन होतो पण म्हणून नाही जरांगे पाटील
कोण? साखरवडली पुढं कालच गेलं.
कालच गेलं ना, पण आज बी तिथेच आहे तुम्ही.
नाही नाही, आता गेलो इकडं.
नाही हो.
पण हे खरं आहे, इमानदारीने हजार हजार रुपये घेतले तुम्ही.
ऐका रस्ता शिकवतो मी बडवलं का आता मी धनगर मी धनगर येतो हा.
हा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि सध्या सोशल मीडियावरती हा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय, ज्या व्हिडिओमध्ये एक माणूस आहे आणि जो एक हजार रुपये घेतल्याचं कबूल करतोय. laxman hake यांच्या उपोषणाला पाठींबा देण्यासाठी एक हजार रुपये देऊन या ठिकाणी बोलवलंय, अशा पद्धतीची कबुली व्हिडिओच्या समोर हा माणूस देताना पाहायला मिळतोय. एवढंच नाही तर पैसे वाटल्याची सुद्धा कबुली या व्हिडिओमध्ये हा व्यक्ती देतो आहे. ओबीसी आरक्षण बचाव याच्यासाठी वडीगोद्री या ठिकाणी एक उपोषण उभं राहिलं, ज्या उपोषणाचं नेतृत्व करत होते laxman hake. तर या उपोषणाला पाठींबा देण्यासाठी पैसे देऊन लोक गोळा केल्याचा प्रकार घडलाय आणि अशा पद्धतीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे. laxman hake यांच्या उपोषणाला पाठींबा देण्यासाठी हजार रुपये घेतल्याची कबुली हा व्यक्ती देताना पाहायला मिळतोय आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतो आहे. एक हजार रुपये घेऊन या उपोषणाला पाठींबा देण्यासाठी आलोय अशा पद्धतीची कबुली हा व्यक्ती व्हिडिओमध्ये देतो आहे. खरं तर जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी उपोषण उभं केलं आणि याच उपोषणाला खऱ्या अर्थानं विरोध करत अर्थात ओबीसी आरक्षण बचावासाठी जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या जवळच अर्थात वडीगोद्री इथे एक दुसरं उपोषण उभं राहिलं, जे करत होते laxman hake. आणि यांच्या या उपोषणाच्या दरम्यानचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे आणि या व्हिडिओमध्ये हा व्यक्ती सांगतो आहे की एक एक हजार रुपये दिले आणि उपोषणाला पाठींबा देण्यासाठी आम्हाला इथं बोलवलंय. रोजानं असे लोक गोळा केलेत आणि असे पैसे वाटलेत अशा पद्धतीची कबुली सुद्धा हा व्यक्ती व्हिडिओमध्ये देताना पाहायला मिळतोय. नेमका सविस्तर प्रकार काय आहे या सगळ्या गोष्टी यात अजून उघड झालेल्या नाही, मात्र हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतो आहे. या व्हिडिओची पुष्टी Trend Marathi अजिबात करत नाही, मात्र सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओवरती काही टायटल लिहिले जातात की हाकेच्या उपोषणाला पाठींबा देण्यासाठी हजार रुपये रोजानी लोक आणले आणि आता व्हिडिओ एडिट केलाय म्हणून दाखवा, उघडा डोळे बघा नीट अशा पद्धतीची काही टायटल या व्हिडिओ खाली लावले जातात आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये जरांगे पाटील चाकरवाडीला गेलेत असा सुद्धा उल्लेख पाहायला मिळतोय, मात्र हा सगळा प्रकार अजून समोर आलेला नाही. मंडळी, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करा.